साधून घ्या त्वरित. चोवीस बॉल आणि त्रेचाळीसची गरज मैदानाच्या आतमध्ये जिथे वळूयात आघाडीची जोडी दाखल झाली आहे. या छोटेखानी लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी जगा या मॅचमध्ये जिथे आपण पाहिलं तर लक्ष छोटं आहे, परंतु इरादे मोठे घेऊन हे खेळाडू दाखल होतील. एक चांगली मॅच पाहायला मिळेल यात ती मात्र शंका नाही आहे. जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. येईल ताराबाई कोणी वाट कोणाची पाहू नका. हे जग जिंकायचं आहे सारं, जिंकल्याशिवाय थांबू नका, जिंकल्याशिवाय थांबू नका. मॅच बनेल यात ती मात्र शंका नाही. दोन्ही संघ तुल्यबळ ताकदवान पाहायला मिळालेत या सामन्यामध्ये. जिथे एका बाजूला गॅरोची गोलंदाजी, अर्पीची गोलंदाजी पाहायला मिळाली. या संघामध्ये निर्धाव षटक हाताळणारा गोलंदाज देखील पाहायला मिळतो. अर्थात तिखट आव्हान राहील बॅटिंग करत असताना या संघाच्या समोर. Shreyas Kadam स्ट्राईक एंडवरती पाहायला मिळतोय. हे क्लायमेट किंबहुना हे वातावरण या खेळाडूला नेहमी रास्त राहिलंय. तो बॅटिंगसाठी स्ट्राईक एंडवरती पाहायला मिळतोय. पहिला बॉल, पहिल्या बॉलवरती आक्रमण, चेंडू सीमारेषेच्या बाहेर. श्रेयस कदमच्या बॅटमधून कदम कदम बढाय जा, खुशी के गीत गाय जा. दुसरा बॉल आणि दुसऱ्या बॉलवरती आणखीन एक तडाखा, चेंडू सीमारेषेच्या बाहेर. श्रेयसच्या बॅटमधून येतोय षटकार. दुसऱ्या बॉलवरती आणखीन एक तडाखा, चेंडू सीमारेषेच्या बाहेर. श्रेयसच्या बॅटमधून येतोय षटकार. दोन बॉल दहा धावा येत असताना पाहायला मिळाल्यात. लगातारचे दोन चेंडू आणि दहा धावा. Shreyas Kadam batting करतोय मैदानाच्या आतमध्ये. आणखीन एक ऑन साईडला केलाय, डीप मध्ये आउटफील्ड फास्ट आहे. क्षेत्ररक्षकाची चुकी, क्रिकेटमध्ये चुकीला माफी नाही. चौका. तीन बॉलवरती चौदा धावा आल्या. त्रेचाळीसचा पाठलाग अगदी वेगाने सुरू झालाय. Shreyas Kadam मैदान दिवसभर जॉबवरती असून अगदी आपण पाहिलं तर रात्री कोलगेट मैदान अर्थात छत्रपती शिवाजी क्रीडांगण बांद्रा या ठिकाणी ज्याला रात्रीमध्ये सराव करताना पाहायला मिळालाय, फ्लड लाईट्समध्ये तो खेळाडू बॅटिंग करतोय. आणि हे वातावरण आणि हे क्लायमेट त्याला नेहमी रास्त येतं. अंधाराच्या समयी तो चांगली बॅटिंग नेहमीच करतो. लोअर फुल टोस, आडवा बॅटने ऑन साईडला, चेंडू सीमारेषेच्या बाहेर, षटकार.
रुकना हमें आता नहीं और झुकना कभी हमने सीखा ही नहीं. पहिल्या चार बॉलवरती वीस धावा आल्यात. अगदी चौकार षटकार पुढच्या बॉलवरती काय हे पाहणं गरजेचं राहील. अर्पित म्हात्रेवरती हल्ले चढवल्यात. वीस धावा धावफलकावरती आहेत, तेही श्रेयसच्या बॅटमधून आल्यात. यावेळेला मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडू हवेच्या लाटांवरती स्वार होत केलंय स्ट्राईक आणि कदम एअरलाईन्सच्या बॅटमधून येतोय आणखीन एक षटकार. जणू काही हवाई सफरच करवते या बॉलला. विना शुल्क चेंडूला सीमारेषेच्या बाहेर धाडलाय. विना शुल्कवरून आठवलं, या स्पर्धेमध्ये विना शुल्क अगदी आपण पाहिलं ना तर भाग्यवान विजेत्याला एका सायकल दिली जाणार आहे. यावेळेला आडवा बॅटने ऑन साईडला चेंडू सीमारेषेच्या बाहेर. क्षेत्ररक्षक केवळ जनरीत म्हणून उभे आहेत. कुरिअर बॉयज मैदानाच्या बाहेर जातोय, तो आणून दिला जातोय. जनरीत म्हणून केवळ उभे राहिलेत. पहिल्या षटकाचा खेळ संपला. तीस धावा. काय बॅटिंग केली आहे श्रेयस कदमने. सहा बॉलमध्ये तीस धावा, तीन षटकार, तीन चौकार त्याच्या बॅटमधून आलेले पाहायला मिळालेत. विजेंद्र गोलंदाजी मार्कवरती दाखल होत असताना पाहायला मिळतोय. येणारे अठरा बॉलचा खेळ शेष आणि केवळ तेराची गरज. अठरा चेंडू आणि तेरा धावा. मागील मॅचचा प्लेअर ऑफ the मॅचचा पुरस्कार देणं राहून गेलं. हा बॉल हलक्या हाताने इथे संयमाने खेळतोय भावेश नाईक. पहा, स्लीपिंग पार्टनर काय असतो ना, त्याचं ज्वलंत आणि मूर्तिमंत उदाहरण इथे पाहायला मिळत आहे. तो नॉन स्ट्राईक एंडवरती जाऊन उभा राहिला, त्याने सिंगल घेतलीये, त्याला ठाऊक आहे श्रेयची बॅट बोलते तर जोखीम पत्करणं हे हिताचं राहणार नाही. विजेंद्र गोलंदाजी मार्कवरती पाहायला मिळेल. बाराची गरज, सतरा बॉलचा खेळ शेष. आडवा बॅटने खेळण्याचा प्रयत्न करण्यात आला. इथे गोशांकित क्षेत्र, बॅटची लिडिंग एज घेतली, पाठीमागे चाललाय बॉल. धाव मिळेल ती केवळ एक. एकेरीच्या मदतीने संघाची धावसंख्या वधारते. धावफलकावरती बत्तीस पाहायला मिळतात. तिन्ही पंचांचं कौतुक मी करेन, आज चांगलं काम का त्यांच्या माध्यमातून राहिलं. गुरुनाथ पाटील असतील, उदय तांडेल असतील, शशीजी साटम असतील, त्याच वेळेला आमचे दोन्ही ऑफिशियल्स गुणलेखक. यावेळेला बॅटची इथे टोला लागलाय. चेंडू आकाशाला गवसणी घालत, आकाशाला बुक्की मारत, बुक्की टेंगुळ अफलातून स्ट्रोक. संघाची धावसंख्या अडतीस, केवळ पाचची गरज राहिली आहे. सोहिल नाईक असतील, त्याच वेळेला रोनक करेन, सचिनजी गिरी यांचे विशेष करून कौतुक करेन. आज त्यांचं कामकाज चांगलं राहिलं. क्रिक लाईव्ह डॉट इनची संपूर्ण टीम यांचंही कौतुक करायला हवं. खोलातला बॉल, मॅच फिनिश, सामना संपवला. नऊ बॉल मध्ये त्रेचाळीस धावांची इनिंग साकारली आहे. श्रेयस कदमची बॅटिंग आवडली असेल तर टाळावायला काही हरकत नाही.
दहा बॉल मध्ये सामना संपवला. त्रेचाळीसचा पाठलाग करायचा होता. नऊ बॉल त्रेचाळीस धावा, पाच षटकार, तीन चौकार, चारशे सत्याहत्तरचा स्ट्राईक रेट. Shreyas Kadam ने वन साइड बॅटिंग करत असताना सामना इथे जिंकवलाय. या मॅचचा प्लेअर the मॅचचा पुरस्काराचा हकदार या आमंत्रित करूयात. या मॅचला वन साइड एक हाती जिंकून देणारा श्रेयश विद्याधर कदम या मॅचचा प्लेअर ऑफ the मॅचचा हकदार. चेंडू आणि त्रेचाळीस धावा. या फलंदाजाची फलंदाजी आवडली असेल तर टाळ्या व्हायला काही हरकत नाहीये. संघाला त्रेचाळीस हवात आणि एकट्या या बहादराने त्रेचाळीस बनवला. Shreyas Kadam वेल प्लेड. आकर्षक कॅप जी दिली जाते सिलेक्टेड स्पोर्ट्स, त्याच वेळेला हरिकेन स्पोर्ट्सच्या माध्यमातून ही टी शर्ट्स आणि एक भाग्यवान विजेता केतन म्हात्रे आणि Shreyas Kadam याला विनंती करूयात. या आपण दिलं जाणार आहे एक आकर्षक सायकल. पहिल्या दिवसाची भाग्यवान विजेता कोण राहतोय ज्यांना सायकल दिली जाईल. मी विनंती करेन आयोजकांना प्रथमतः सायकल येऊ द्यात या व्यासपीठावरती.